नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित लिमिटेड यांची जाहिरात या ठिकाणी वित्त व लेखाची आलेली आहे. कनिष्ठ लिपिकाची, निम्नस्तर lekha lipik याची जाहिरात आलेली आहे. याच्या अनुषंगाने आपल्या तुमच्यासमोर येतो आहे. आता ह्या ज्या परीक्षा आहे त्या परीक्षा कोणासाठी आहे, तर वर्ग 3ची नोकरी आहे आपल्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमध्ये, MSEB ज्याला म्हणतो आपण, तो महापारेषणच्या जागा आहेत. याच्यामध्ये जागा बघा, रिक्त पदांच्या जागा जर बघितल्या तुम्ही तर टोटली जागा आहेत 260 जागा आहेत आणि कॅटेगरी वाईज वेगवेगळ्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर ही जागा जी आहे ती फक्त जे विद्यार्थी या ठिकाणी BComमधून ग्रॅज्युएशन झालेले आहेत. वेतन श्रेणी बघा, वेतन श्रेणी दिलेली आहे आणि शैक्षणिक अर्हता आणि अनुभव काय आहे, तर 3 एप्रिल 2025पर्यंत ज्या विद्यार्थ्यांचं वाणिज्य शाखेची पदवी असेल आणि त्यांच्याकडे MSCIT असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त हे फॉर्म भरल्या जाणार आहेत. त्यामुळं एक कॉमर्सचे विद्यार्थी म्हणून आपल्याला एक सुवर्णसंधी आहे. वाणिज्य शाखेची 260 पदांची मोठी जाहिरात तुमच्यापर्यंत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की याचा अभ्यासक्रम काय परीक्षेमध्ये, वाणिज्य शाखा जी आहे याच्यावरती या जागा आहेत MSEBच्या, महापारेषणच्या, आणि याच्यावरती अभ्यासक्रम काय आहे याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर अभ्यासक्रमामध्ये जर आपण बघितली तर खाली तर परीक्षेचा अभ्यासक्रम या ठिकाणी आपण बघणार आहोत. निवड पद्धत बघा मित्रांनो, निवड पद्धतीमध्ये या ठिकाणी वित्त व lekha परीक्षा विषयाचे नॉन म्हणजे Account या विषयाचं जे ज्ञान आहे 110 गुण त्याला आहेत 150पैकी, म्हणजे पूर्ण तुमचा जो काही अभ्यासक्रम आहे वित्त व lekha परीक्षण म्हणजे याच्यामध्ये तुमचं Account झालं, audit झाला, काही पार्ट इन्कम tax चा झाला, काही फायनान्सचा झाला, हा पूर्ण या ठिकाणी अभ्यासक्रम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर सामान्य अभियोग्यता जी आहे याच्यावरती फक्त 40 गुण दिलेले आहेत, 80 प्रश्न आहेत आणि 40 गुण दिलेले आहेत. ठीक आहे. आणि याला निगेटिव्ह मार्किंग आहे 0.25, म्हणजे 4 प्रश्न तुमचे जर चुकलेले असेल तर बरोबर आलेला एक प्रश्नसुद्धा त्याच्यासोबत तुमचं वजा होईल, एकास 4 ही निगेटिव्ह पद्धतसुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी वित्त व lekha व lekha परीक्षण विषयाचे जे काही बॅचेस आहेत ते बॅचेस आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहे. आपला नवदीप कॉमर्स क्लासेसचं ॲप्लिकेशन आहे, त्या नवदीप कॉमर्स क्लासेस ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्ही तो ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये MSEB lekha LDC lipik म्हणून त्या ठिकाणी कोर्स आहे, 1000 रुपयाचा तो कोर्स आहे, ते तुम्ही तो कोर्स या ठिकाणी घेऊ शकता. त्यामध्ये बेसिक Accounting जो आहे म्हणजे जो बेसिक Accounting चा पार्ट आहे तो पूर्ण कव्हर केलेला आहे. म्हणजे तुमचे 110पैकी जवळपास त्याच्यामध्ये 70 ते 80% सिलेबस त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस जॉईन करायचे असेल त्यांनी नक्की आपला ॲप्लिकेशन जो आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचा तो डाउनलोड करा आणि त्यामधला कोर्स खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होईल. आता याची परीक्षा जवळपास जून जुलैमध्ये आहे. अजून तुमच्याकडे एक 4-5 महिने आहेत, तोपर्यंत तुम्ही कोर्स घ्या, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. त्यानंतर काही बुक्स आहेत अवेलेबल मार्केटमध्ये, ते बुक्स रेफर करा आणि त्यानंतर परीक्षेला जा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी फायदा होईल. पुन्हा जाता जाता जे विद्यार्थी BComचे असतील त्यांनी नक्की आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा काहीकडे ॲप्लिकेशन असेल त्यांनी ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपला कोर्स आहे MSEB LDC Clerk लेखाचा तो नक्की जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेमध्ये फायदा होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.